जाणून घेऊ. नमस्कार दादा, सर्वप्रथम तुमचा परिचय द्या.
नमस्कार. परिचय आहे की नाही?
तुमचं नाव?
गजानन माधवराव बोबडे.
गजाननराव महादेवराव बोबडे.
बोबडे.
हा, गाव?
येस येसगाव,
येसगाव, तालुका
तालुका देवी, तहसील wardha.
तालुका देवळी, तहसील जिल्हा wardha.
Wardha.
अच्छा, ठीक आहे. आता हे तुम्ही कोणती जात लावली आहे?
आम्ही लावली आहे जात वाघोबा.
वाघोबा, यशोदा सीडची वाघोबा लावली.
यशोदा वाघोबा लावली.
हा, तर हिची लागवडीची तारीख काय?
तारीख आहे हिचीवाली दहा
दहा जून.
जून.
दहा जूनची लागवड आहे, म्हणजे कोरड्यामध्ये लावली होती.
कोट्यात लावली.
अच्छा, ठीक आहे. तर हिची उगवण क्षमता कशी राहिली?
उगवण क्षमता चांगली आहे का नाही? तर सगळी उगवण क्षमता चांगली राहिली. तीस ते पस्तीस बोंड आत्ता बी आहे.
अच्छा, ठीक आहे.
हां, उत्तम आहे.
उगवण क्षमता उत्तम आहे.
आणि तीस
त्याच्यानंतर आता हिची जी आहे हिली सध्या तरी या झाडाला फळफांद्या कशा किती आहे?
फांदे आहे की नाही तर
फळफांद्या आता मोजल्या आपण या झाडाच्या. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस.
लई फांदे दिले पण
हा, सरासरी जवळपास वीस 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 जवळपास सरासरी वीस ते बावीस फांद्या फळफांद्या दिसते, बरोबर?
हो.
हा, आणि आता तुम्ही तुम्हाला आता तुम्ही आपण हे मोजलं, हे झाड बघितलं, या झाडाचा स्ट्रक्चर बघितलं, तर याचे बोंड किती अंदाजित अंदाजित तयार किती असेल?
बोंड इले बोंड चाळीस पंचेचाळीस बोंड आहे आपल्या पराठीला.
चाळीस ते पंचेचाळीस आज तयार झाले.
हा ना, फुलं पाती आहे की पूर्ण आपल्याला फुलं येणार पूर्ण.
फुलं पात्या अंदाजे पात्या किती असेल आता?
हा, पस्तीस चाळीस पाती अजून आपल्याला.
अच्छा, तीस पस्तीस पात्या आहे. आणि आता सिरीज बघा, सिरीज चांगली आहे, सिरीज चांगली आहे, जवळजवळ बोंडा आहे.
शिरी लेखन आपली शिरी लेखन हा पण शिरी लेखन.
हा, जवळजवळ बोंडा आहे, सिरीज आहे. बोंड बघा, बोंडाचा साईज पहा, पाच पाकाचा बोंडा आहे. एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच, पाच पाकाचं बोंड आहे. वजनदार मोठं बोंड आहे.
हां,
तर तुम्ही हे बघितलं, एवढा मोठा हे झाला आहे.
आता शिरी लागणार पूर्ण शिरी
सिरीज चांगली सिरीज आहे.
कोणत्या ठिकाणी पण शिरी पाट्या फुलं गेले सगळे सगळे.
तर आता आणि आता सध्या जवळपास तुमच्या उंचीची याची उंची आहे, हाईट आहे. हा, आणि दुसरं म्हणजे अजून एक विचार, सर्व म्हणजे हिरवागार आहे अजून, चालू चाल चालू आहे याची, बरोबर?
हो, चाल चालू आहे.
म्हणजे ओ सर्व बघता तुम्ही ही व्हेरायटी लावून खुश आहे, म्हणजे आपल्याला अपेक्षेपेक्षा चांगलं उत्पन्न येणार यावर्षी,
खुश आहे. सगळे पाहिजे आपल्याला, सगळे काही चांगले.
चांगलं उत्पन्न येणार.
हा.
धन्यवाद.
अधिक माहितीसाठी कृपया आम्हाला नऊशे त्र्याऐंशी नऊशे त्र्याऐंशी एकोणतीस एकतीस वर कॉल करा.